शेंबाळपिंपरी ते इसापूर धरण रोडची बिकट अवस्था, नागरिक त्रस्त. इसापूर धरण ते शेंबाळपिंपरी रोडची दयनीय अवस्था झाली आहे. सदर रस्ता लवकर न झाल्यास नागरिकांचा आंदोलनाचा इशारा दिला आहे. शेंबाळपिंपरी ते इसापूर धरण येथील रोडची अतिशय वाईट अवस्था झाली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता आहे हेच स्पष्ट होत नाही. इसापूरसह अन्य 12 गावाची मुख्य बाजारपेठ शेंबाळपिंपरी आहे. दवाखाने, शाळेसाठी त्यांना शेंबाळपिंपरी येथे रोज ये जा करावी लागते, परंतु खराब रस्त्यामुळे नागरिकांना याचा नाहक कसा त्रास सहन करावा लागत आहे. इसापूर येथे मोठा जलाशय असल्याकारणाने या ठिकाणी रोज मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील येत असतात. त्यांना देखील या खराब रस्त्यामुळे मनस्ताप सहन करावा लागत आहे. याविषयी हिंद न्यूजने इसापूर येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
आपण पाहत आहे शेंबाळपिंपरी इसापूर रोडची जी आता दयनीय अवस्था झाली, त्यासाठी आपण जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, आमदार वगैरे, यांना आपण काही पाठपुरावा केला होता का रोडबद्दल?
हो, या मी भास्कर चोखा थोरात, इसापूर या गावचा उपसरपंच.
पहिले तुमचं नाव सांगा.
मी माझ्याकडं सरपंचाचा कारभार ज्यावेळेस होता त्यावेळेसपासून या रोडची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे आणि मी ज्यावेळेस सरपंच होतो त्यावेळेससुद्धा मी बऱ्याच वेळा आमदाराकडं पाठपुरावा केलेला आहे आणि या रोडची अशी आता अवस्था झालेली आहे की रोजचे या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहे, लोक दररोज या रोडहून पडत आहे. हा रोड नसून हा खड्डामय रस्ता झालेला आहे. या रस्त्याची माणसाला चालण्याची सुद्धा या रोडहून परिस्थिती राहिलेली नाही. बाईकवर लोक तर रोज या ठिकाणी पडत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमदार साहेबांना नेहमी विनंती केली. ज्यावेळेस आमच्या इथं कार्यक्रम झाला होता त्या उद्घाटनाप्रसंगी आम्ही आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांना आणला असता त्यावेळेस ते सत्तेतून बाहेर गेले होते, सत्ता त्यांची पलटली होती आणि शिंदे सरकार आलं होतं. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की बाबा आमची सत्ता गेली आणि आमचे जेवढेही फंड मंजूर झाले होते ते फंड आता आमच्याकडे उपलब्ध नाही. ज्यावेळेस आमचं सरकार येईल किंवा आम्ही सरकारमध्ये असू त्यावेळेस आम्ही या रस्त्याचा पाठपुरावा करू, आम्ही तसा पाठपुरावा चालूच आहे असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु आज ते सरकारमध्ये सामील झालेले आहेत, अजित पवार गटाच्या मार्फत ते सत्तेमध्ये आहेत. आज आमची त्यांना एक हात जोडून विनंती आहे की या रस्त्याची आम्ही आता रडकुंडीला आलो आहोत या रस्त्यासाठी, कारण ठेकेदार आणि आमदार यांच्यामध्ये त्यांनी समन्वय साधून या मंत्रालयामध्ये कुठे या फाईलची अडकलेली आहे काय आम्हाला असं समजलं की 10% अबो हे टेंडर टाकलेलं आहे, कारण या टेंडरची वर्क ऑर्डर अजून मिळालेली नाही. गुत्तेदाराचं म्हणणं आहे की माझ्याकडे वर्क ऑर्डर आलेली नाही. मग आता या वर्क ऑर्डर किंवा सत्तेत येऊन 4, 5, 6 महिने झालेले आहे. अजित पवार गटच्या म्हणजे आमदार आपले जे आपले भावी आताचे आमदार आहेत सध्याचे, त्या आमदारांनी आता त्याचा पाठपुरावा करून या रस्त्याची आम्हाला कशी आम्हाला बहाल करावा हा रस्ता आणि कशा प्रकारे सुखसुविधा आम्हाला मिळाल्या पाहिजे. आज पूर्ण संपूर्ण भारतामध्ये रोडची अतिशय चांगली अवस्था गडकरी साहेबाच्या नेतृत्वामध्ये झालेली आहे, परंतु हा 2.5 किलोमीटरसाठी मुख्यमंत्री फंडामधून मंजूर झालेला रस्ता आजपर्यंत आम्ही या रस्त्याची कधी आता वाढदिवस करावा असं आम्हाला या ठिकाणी वाटतं की बा रस्त्याची आता वाढदिवसाची कोणती वेळ येऊन ठेपते, कोणती तारीख आम्हाला मिळते या वाढदिवस करण्याची, ते आता आम्ही आमदार साहेबाला आमचा हक्क आहे की आमदार साहेबांनी या रस्त्याचा पाठपुरावा करून ताबडतोब आमचा हा रस्ता बनवून द्यावा. येत्या काही दिवसामध्ये आता उन्हाळा जाईल, उन्हाळा झाल्यानंतर पुन्हा पावसाळा येईल, पावसाळा झाल्याच्या नंतर या रस्त्यात पुन्हा काम होणार नाही, तेव्हा या 1-2 महिन्यामध्ये याचा पाठपुरावा करून ताबडतोब आम्हाला रस्ता दुरुस्त करून द्यावा, नवीन रस्ता बनवून द्यावा, ही आमची विनंती आहे.
आपला परिचय द्या.
GK Thorat, सामाजिक कार्यकर्ता, इसापूर धरण. माझ्या गावचा जो रोड आहे शेंबाळपिंपरी इसापूर, जवळपास 2.5 ते 3 किलोमीटर आहे. या रोडवर जात येत असताना आमच्या मरत यातना आम्हाला भोगावं लागत आहे. तेव्हा हे रोडवर आमच्या काही परिसरा ग्रामीण भागातल्या काही महिला इथून PHC centre पिंपरीला आहे, त्या ठिकाणी जवळपास 2-3 महिलाची डिलिव्हरी जाता जाता रोडवर झालेली आहे आणि जवळपास 3 ते 4 लोक अटॅकनं आमच्या रोडवर येत जात असताना पिंपरीला दवाखाना आहे तिथं जात असताना जवळपास 4 लोकांचा ह्या परिसरामध्ये आमच्या रोडवर मृत्यू झालेला आहे. तेव्हा इंद्रनील नाईक असो, वजाहत मिर्झा असो, निलय नाईक असो, मुंबईला त्यांना प्रत्यक्ष भेटून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये हा रोड टाकलेला आहे, परंतु 3 पैकी एकाही आमदारानं आतापर्यंत माझ्या रोडच्या माझ्या गावाच्या नागरिकाची जी अवस्था आहे आतापर्यंत कुठल्याही आमदारानं आमची दखल घेतली नाही. परवाला इंद्रनील नाईक विधानसभा सदस्य यांना आम्ही जाऊन भेटलो असता त्यांनी सांगितलं की बा आचारसंहिता लागायच्या अगोदर तुमच्या गावचा रस्त्याचं भूमिपूजन आणि काम चालू होईल अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं. निलय नाईक भाजपचे आमदार आहेत, त्यांना मुंबई ह्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटलो असता त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधलं काम हे अवघड आहे, तेव्हा या वर्कआर्डरला तुमच्या उशीर लागेल. वजाहत मिर्झा साहेब काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांना सुद्धा आम्ही दूरध्वनीमार्फत संपर्क केला असता दुर्दैव आमचा असा आहे, पुसद तालुक्यामध्ये आमच्या 3 आमदार आहेत, 3 आमदारापैकी त्याचा विधानसभेचा मतदारसंघ असताना सुद्धा आमच्या गावची रस्त्याची दखल त्यांनी आतापर्यंत घेतली नाही. त्यांना आमची गावकऱ्याच्या वतीनं असं नम्रतेचं निवेदन राहील की काही दिवसात हा रस्ता चालू करून द्यावा, अन्यथा आमचं गाव पूर्ण पिंपरी रस्ता, इसापूर रस्ता टोटल बंद करून रोड पूर्ण बंद करून आम्ही या गोष्टीचा आमदाराचा सगळ्याचा निषेध या ठिकाणी करणार आहोत. याची त्यांनी दखल घ्यावी अशा प्रकारे त्याला सर्वांना विनंती आहे.
चालू.
माझं नाव भास्कर देवबाजी बैस, माजी सरपंच इसापूर. आज माझ्या मित्रांनी उपसरपंच भास्कर थोरातनी, आमचे मोठे बंधू जी के थोरातनी आपल्या रोडविषयी तुम्हाला आपलं माहिती सांगितलेली आहे. या मतदारसंघामध्ये 3 आमदार आणि 1 खासदार, एवढं काही बलाढ्य मतदारसंघ असतानासुद्धा इसापूर आणि शेंबाळपिंपरी या रोडची अवस्था अशी भयानक झालेली आहे की स्वतः आम्हाला जाणं येणं, महिलांच्या काही तक्रारी, विद्यार्थ्यांचे काही विषय असते तर यांच्यामुळं खूप त्रास होत चाललेला आहे आणि प्रत्येक गोष्टीला आम्हाला शेंबाळपिंपरीला जावं लागतं. 3-3 आमदार, 1-1 खासदार असून अशा प्रकारचा जर परिस्थिती या इसापूरची असेल तर सदर आमदार इंद्रनील नाईक, जास्ती आमची अपेक्षा सर आमदार इंद्रनील नाईकाकडे आहे, कारण सत्तेमध्ये आहेत आणि ते हा रोड इसापूर ते शेंबाळपिंपरी करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. आता विषय धरला तर भावना गवळी 25 वर्षापासून या मतदारसंघाची खासदार आहे. तर 25 वर्षामध्ये फक्त इसापूरसाठी कधी एखादी तरी चक्कर त्यांनी असे इसापूर पाहण्यासाठी कधी आलेलं नाही किंवा मतदारसंघामध्ये कधी त्यांचा दौरा नाही. असे मतदारसंघामध्ये नेते असल्यावर हा लोकांची परिस्थिती अशी झालेली आहे. एवढं माझं मत आहे.
मी शेख हाशम शेख करीम, सामाजिक कार्यकर्ता, इसापूर धरण, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून आम्ही वारंवार या रस्त्याची मागणी केली असता माननीय आमदार इंद्रनील भाऊ याने मुख्यमंत्री सडक योजनेतून हे काम आम्हाला मंजूर करून दिलं. मंजूर करून दिल्यावर या कामाची वर्क ऑर्डर थांबली. वर्क ऑर्डर कोण्यामुळे थांबली हे आम्हाला कळेना. आम्ही वारंवार आमचे जी के थोरात साहेब, आमचे भास्कर बेस साहेब, आमचे उपसरपंच BC Thorat साहेब, आम्ही वारंवार ते माननीय इंद्रनील भाऊ नाईकाला भेटलो. ते म्हणले की मंत्रालयावर याची वर्क ऑर्डर थांबलेली आहे. आम्हाला त्या आमदाराला इतकीच कळकळी विचार की वर्क ऑर्डर कोण्यामुळे थांबली, कशी थांबली, लवकरात लवकर जे रस्ता आमचा चालू करून द्या. आमचा मुख्य बाजारपेठ शेंबाळपिंपरी असल्यामुळे शेंबाळपिंपरीला इसापूर, गोपाडी, बुट्टी, उट्टी, लोरा 10-15 गावाचे रहिवासी आपल्या बाजारपेठसाठी इसापूरला शेंबाळपिंपरीला ये जा करतात. मुख्य प्राथमिक आरोग्य केंद्र शेंबाळपिंपरी असल्यामुळे येथे आजारी पडलेले लोक दररोज 200 ते 300 लोक उपकेंद्राला जाऊन भेट देतात. तरी आजारी लोकांना येण्या जाण्यासाठी ऑटो आले कोणीच नेत नाही. पायी जात आम्ही आमचे.